अव्वा. मित्रांनो, लागलाय काय शिंगालींची गटली. शिंगाल बघा कसले लागलेत ते.
काय तसंच ठेवा मावर, चला.
अरे इथे काय आहे मात्री. आणि मित्रांनो, कडक साईजचा एकदम जिवंत असा आहे पापलेट आपल्याला. हे दाखव साईज, खतरनाक साईज. मित्रांनो, आज आपल्याला भेटले ते भरपूर असे टोकेरे. तुम्हाला दाखवते टोकेऱ्यांची साईज आणि टोकेरे.
साईज दाखवते ना.
या साईडला तर अण्णा टोकेर मारते.
आणि टोपताना आमचे ते
टोकेर बघा किती भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो आपल्याला टोकेरे भेटलेत. या साईडला ते पापलेट आहेत. आता कुठं बघा.
सोड खातील जेवण म्हणजे.
पापलेट बघा, एकदम कडक साईजचे. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आम्ही आलो म्हणजे पापलेट मासेमारी करायला. आणि आज आम्हाला काय भेटते पापलेट आणि ते तुम्हाला मी दाखवत आहे. चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मित्रांनो, बघू आता जाऊ ते म्हणजे पापलेट मारू ची झाली आणि बघू आपल्याला किती पापलेट भेटतात ते. समोर बघताय आपल्या मित्राची अडीचशे पण होते आहेत. आणि मित्रांनो चला.
आम्ही घरात चाललेलो, या गेलो एक पालवणी पोटान.
चाललेलो त्यांगे तय बोलते काही नाही, तो नामगुरणा पाहिले अंगार ते एक बोलते.
अरे गटली गटली नुसती.
अव्वा. मित्रांनो, लागलाय काय शिंगालींची गटली. शिंगाल बघा कसले लागलेत ते. हे एकदम खतरनाक असणार आहे म्हणजे.
वा शिंगाल.
काही टाकू?
टाक टाक, काही ते टाक, काही मग ते येतील मग टाकतोय काय नाही.
पाय देखो.
पाय नाही, येताना सावकाश होते. आवडं काही जाल वाटवता तो जाल किती लांब आहे ती शिंगाल्या ते. वा मोठं मोठे शिंगाले सके. पेटी काढवायला लागेल मोठी. मावर रेल का नाही आवड जाम.
मित्रांनो, अजून एक पक्का मोठा. एक साईडला शिंगाला आणि एक साईडला तो सरगाला आहे त्या साईडला.
<laughs>
जाम लागली ना टोकी रे.
वा, त्याला किती लागले असतील?
कोणाला?
त्याला. म्हणजे कायला तो मग. नाही रे, ते रांग शिंगाड्याने भरलं तर काय करशील? त्याला लागवत. लागतील त्याला. एकशे आहे ते. लागतील.
हे मित्रा, हे काय होते?
काय लागलाय कराय? येऊ जा कधी.
टाक, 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 टाक. पडेल ते बारकं. आवाज येईल.
हे काय झालं? जिवंत सर. इथे आहे रे.
ते दोन दोन सारखे आले तरी मार.
घेतला मर जरा आता घे जरा, देख त्या फोनान दे. स्पष्ट दिसेल असं. इकडे दे, इकडे दे. मित्रांनो, अजून एक. एक दे, एक दे.
गेलं एक. एक गेलं.
काय?
परलं. सरकुटं परलं एक.
हा.
एक गेलं. एक गेला सारखा, एक गेला.
काय करशील इथे बाबू? वाकोल घालला यांची.
या म्हणजे नुसतेच आले.
टाइम जायला. हे ते झाला न राहिला सांगतो. आपलं का ते टोकरे ठेव साईडला.
ठेव, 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 जाल ठेव, चल.
ठेव. कायला तू मांगवर होत
घे, ठेवा दे, ठेवा तसंच, चला.
बर अजून यार एक झालाय. झालं बरोबर ते तेवढ्या त्या घुसायला लागल्या असत्या तर कारात घे बास पण जाऊ.
सांगायला मोठा म्हणजे घेतला ते जरा मग कोण त्यांच्यावरती ते काय लागेल
हा.
काय ते तसंच ठेवा मावर, चला.
अरे ते काय आहे मात्री. आणि मित्रांनो, कडक साईजचा एकदम जिवंत असा आहे पापलेट आपल्याला.
हे जो पापलेट मग देख, चल. पापलेट गेली त्या.
ते कवर दाखव, हे काही दाखव, साईज खतरनाक साईज.
मास मावर राहिलंय. काय शापू शिंगाले ते देख.
हे ते बास आहे साईडला चाल त्याने वाटतं
कार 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 कर कर त्यांना.
आपले काढतो मग.
घे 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 घे, शिंगाले काढवायला लागतील ते.
साईडला ठेवी सांगितलं ठेवी मासा आहे इकडे. काय रांच्या काच काय घरात काढतो जाऊ बाय. रामा भरला मग तो उपवासा नाही. रांजवर तरी आहेच मला.
ते कर. खतरनाक खतरनाक मासेमारी आणि आमच्या ठिकाणी.
हा, वा.
येते बैल. नाही केमची नवा करा यानं काय लागतं त्याला
ठेव ठेव ते ठेव
साईडला बैला ना. मास मासा येतं
गावात.
पाण्या बिण्या आईल्या.
ना कडक करो व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ काढते तो माझ वड येईल.
अरे का आत गेले म्हणजे मोबाईल घरून हातात.
आता बैल पप्पा नाही हे येडा का त्याला दे बाबा म्हणते. आला
सगळं ठेवा आणि चला.
आईले ते जा येते.
हो ते सोट घालला.
जात साईडला उलटच घेऊ ते वाऱ्याची करा करा. मस्त ना. बरोबर बोलते डाल डाल डोक्याला.
काय आहे?
काय?
हे देख. खतरनाक लाल लाल बोल ना.
हं?
वा.
जाम टोके रस्ते आहे.
वर सोटाला वरती वर सोड.
ती पाठी पाय कसा टाकू नको तू.
आला आहे देख.
ते देख, ते देख, ते देख.
सारखा धर फोन तू.
अरे सरगुट ये काय ते बैल काय नाही सगळे.
नाही.
हा, ते कोकेर काय ते गलान कुठले असले हो भावा त्यांचे
काही नाही लागत. चालत नाही होतं माझे.
ते सरगुट आले.
अरे आम्हाला सारखं आहे, त्या हातात तर उच्या हातात तर. हा.
फोन पुसात जा, त्याला डाकी ते लागले ना सगळे. काचीला दिसेव नाही त्यांची काही.
खरा दिसेल. मित्रांनो, अजून एक.
अजून एक काय, 40 जाईल तरी एक.
जाम सोट लागला असला मग त्यांच्या ना तसंच जेवायला लागेल जेवण.
तसं जेवण आवडत येऊन यावं लागेल.
या मारा बोल, बर्फ सांगा.
उठून देखू.
अरे जेवणला फोन लावा, 100 रुपयाचा बर्फ सांगा. मावर आहे तवर. बाईला बायकोला फोन लाव आणि बोल, बर्फ आणून ठेवा एक 100 रुपयाचा.
नेल बाय.
नेल हो, म्हणजे आपण
50.
आज टोकेर आहे जिता जिता, वा वा, क्वा क्वा करतान. आवर मावरच नाही देखवायला गावलंय.
तुझे देखत घरी आहे ते हरवून लाड.
वा, काठ्यान को टाकलाय तो, भीती वाटती तो वरवर झालं सगळा टोकेराच भरला.
तुम्ही आणखीन येऊच नका.
वा, ते ना उड्या मारता.
जाताना अलगद काढा, काय करू नका.
सारखं धर.
गेलं सरगुट. गावलं, गावलं, तवरच.
सारखं धर, सारखं धर, सारखं धर. हा.
अरे हाय घे, रास निघाले न तुला सरगुटी. आज टोकेरा निघालाय त्यान वाटवणी नाही आवडत ते काही नाही ते ते देख.
बघती वर तो पोवाला.
वा, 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 वा. ते सरगा उडवलास देख त्यांगे. वा.
वर वर करतो ना, हे काय.
चला, चला, जाऊ चला आता, काय ना आपलं.
जायला ते अंगात.
ते जालायला घे ते सगळं, चला, कारवाल जाऊ चला आता. असं आपले नशिबान होतं तवरं गावलं. चला.
हे वास.
आणि मित्रांनो, आज आपल्याला भेटले ते भरपूर असे टोकेरे, तुम्हाला दाखवते टोकेऱ्यांची साईज आणि टोकेरे.
साईज दाखवते ना.
या साईडला तर अण्णा टोकेर मारते.
टोकताना आमचे
टोकेर बघा किती भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो आपल्याला टोकेरे भेटले. या साईडला आहे ते पापलेट आहेत. पापलेट बघा एकदम कडक साईजचे मित्रांनो. या साईडला आहे सोट, या साईडला तर मोठ्या मोठ्या शिंगाले मित्रांनो. शिंगाले तर मित्रांनो पाऊस आज साईडला आहे, या साईडला आहे, साईडला आहे बघा भरपूर शिंगाले मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर शिंगाडीचा आवडला असला खतरनाक आपला, तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.